मुलांना सुट्ट्या असल्या आणि मुलं घरी असले की सतत काही ना काही त्यांना खायला द्यावं लागतं. तर बाहेरून काही ऑर्डर करण्यापेक्षा किंवा तळलेलं काही बनवण्यापेक्षा अशा पद्धतीने एकदा मस्त खमंग कुरकुरीत चिवडा जर बनवून ठेवला तर तो महिनाभर राहतो. तुम्ही आयत्या वेळेला असा चिवडाही मुलांना देऊ शकता किंवा त्याची भेळसुद्धा बनवून देऊ शकता. मस्त लागतो, बनवायलाही सोपं आहे. आता त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने जे भडंगसाठी मुरमुरे येतात ते घ्यायचे. एक तर त्याला दिवसभर चांगलं ऊन देऊन घ्यायचं, सध्या ऊनही खूप पडते, दोन तीन तास दिलं तरी पुरेसं आहे. किंवा अशा पद्धतीने त्याला कमी फ्लेमवरती सतत हलवत ते छान क्रिस्पी होईपर्यंत याला गरम करून घ्यायचं आहे. फक्त मुरमुरे गरम करताना कमी फ्लेमवरच गरम करायचे आहेत आपल्याला. आता हे छान क्रिस्पी झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे बाजूला उतरवून ठेवायचं आहे. आता या चिवड्यामध्ये घालण्यासाठी इथे मी असा कांदा चिरून घेतलेला आहे. छान उभा पातळ चिरून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही असा ओला कांदा तळण्यापेक्षा कांदा एक दिवस उन्हाला थोडा सुकवून घेऊन तोही चिवड्यामध्ये वापरू शकता, पण नसेल वाळवलेला तर असा छान त्याला तळून घ्यायचं आहे, एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. कांद्यामुळे चिवड्याला चव खूप छान लागते. आता फक्त कांदा तळताना काळजी एवढीच घ्यायची की यातला जो कांदा आहे तो छान तळला गेला पाहिजे, त्यामध्ये मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे. जर त्यामध्ये मॉइश्चर राहिलं तर चिवडा मऊ पडू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने कांदा जेव्हा व्यवस्थित तळला जाईल तेव्हाच आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि बाजूला ठेवायचं त्यातलं तेल निथळण्यासाठी. आता यामध्ये घालण्यासाठी मी मका पोहे घेतलेले आहेत. आता तेही आपण अशा पद्धतीने थोडे थोडे घालून चांगले तळून घेऊयात. आता एक किलो मुरमुरे घेतलेले आहेत, तेवढ्यासाठी साधारण इथे पाव किलो एवढे मी मका पोहे घेतलेत. आता त्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी कमी जास्तही करू शकता, पण यामध्ये जर भरपूर घातले मका पोहे तर चिवडा खूप छान लागतो, खमंग लागतो. आता हे मका पोहे अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण ह्याला काढून बाजूला ठेवूयात. आता इथे अशा पद्धतीने सर्व मकाचे पोहे मी तळून घेणार आहे आणि बाजूला ठेवणार आहे. आता हे पोहे चांगले असे तळून झाले की आपल्याला बाकीचं जे साहित्य घेतलेलं आहे आपण चिवड्यासाठी ते देखील तळून घ्यायचं आहे. आता इथे सगळ्यात आधी मी शेंगदाणे घेतलेले आहेत ते तळून घेते. आता शेंगदाणे असे सगळे एकाच बॅचमध्ये मी तळून घेणार आहे. शेंगदाणे देखील आपल्याला चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. आता शेंगदाणे देखील चांगले तळून झालेले आहेत. आता शेंगदाणे असे काढून घ्यायचे, त्यातलं तेल थोडंसं निथळू द्यायचं आणि जे आपण गरम करून घेतलेले मुरमुरे आहेत डायरेक्ट त्यातच काढून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे मी खोबरं घेतले, त्याचे पातळ काप करून घेतलेले, ते देखील आपण तळून घेऊयात.
खोबरंही असं या रंगावरती आलं की काढून घ्यायचं. खूप जर तुम्ही जास्त काळं होऊ दिलं तर मग ते करपट लागतं, त्यामुळे खूप जास्तही काळं करायचं नाही त्याला. मुरमुऱ्यामध्येच काढून घेतलेले मी ते देखील. आता इथे डाळवं घेतलेले, डाळवं तळायला वेळ लागत नाही, पटकन तळलं जातं. या पद्धतीने कमी फ्लेमवरती अगदी दोन मिनिटांमध्ये हे छान डाळवं आपलं तळलं जाते. आता त्याला काढून घेऊयात, त्यातलं सगळं तेल निथळू देऊयात आणि हे देखील आपण मुरमुऱ्यामध्येच घालूयात. आता कढईतलं तेल मी कमी करून घेतलं. जेवढं तेल आपल्याला चिवड्यासाठी वापरायचं आहे तेवढंच तेल कढईमध्ये ठेवायचं आणि त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून तो छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता तेल यासाठी इथे मी कमी करून घेतले कारण यामध्ये आपण कढीपत्ता घातलेला आहे आणि कढीपत्त्याचा अर्क तेलात जास्त उतरतो, त्यामुळे जेवढं तेल लागणार तेवढंच घ्यायचं, कारण ते तेल आपण पुन्हा चिवड्यामध्येच वापरणार आहोत. कढीपत्ता अशा पद्धतीने चांगला तळून झाला. यामध्ये मी पुन्हा कोथिंबीर घातली आणि कोथिंबीर देखील छान क्रिस्पी होईपर्यंत तळायची, यात मॉइश्चर राहायला नको. तर कोथिंबीरही चांगली क्रिस्पी झालेली आहे, काढून घेते. यातलं देखील तेल व्यवस्थित निथळू द्यायचं आणि तेल व्यवस्थित निथळल्यानंतरच आपल्याला ही तळून घेतलेली कोथिंबीर मुरमुऱ्यामध्ये घालायची. आता इथे लसूण घेतलेला आहे, लसूण ठेचून घ्यायचा आणि लसूण देखील आपल्याला चांगला क्रिस्पी होईपर्यंत तळायचा आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण हे जेव्हा आपल्याला तळायचं तर जेवढं तेल आपण चिवड्यामध्ये घालणार आहोत तेवढंच तेल घ्यायचं, कारण याचा सगळा फ्लेवर तेलात उतरतो, त्यामुळे आपल्याला कमी तेल घ्यायचं इथे. अशा पद्धतीने की लसूणही चांगला क्रिस्पी झाला की मी काढून घेते. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि यामध्ये हिंग घातला आहे. हिंग घालून तेल थोडंसं गार होऊ द्यायचं आणि तेल थोडंसं गार झाल्यानंतर यामध्ये हळद आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे. खूप गरम तेलामध्ये आपल्याला हळद किंवा लाल मिरची पावडर घालायची नाही, थोडासा त्यामुळे काळा रंग येतो. आणि यामध्येच मी मीठ देखील घातलेलं आहे, म्हणजे मीठ व्यवस्थित चिवड्याला लागलं जातं. आता इथे बघू शकता हे सगळं साहित्य मी यामध्ये घातलेलं होतं मुरमुऱ्यामध्ये. आता याला आपण मिक्स करून घेऊयात. मकाचे पोहे अजून मी यामध्ये मिक्स केलेले नाही. आता हे बाकीचं सगळं साहित्य यामध्ये घातलेलं होतं ते मिक्स करून घ्यायचं. तळलेला कांदाही घातलेला आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे जे तेलामध्ये आपण मसाले घातलेले आहेत ते यामध्ये घालायचे. एकदा सगळं घालायचं नाही, ते तेल थोडं थोडं घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं, पुन्हा राहिलेला मसाला घालायचा. या पद्धतीने याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही यामध्ये पिठी साखर आवडत असेल तर पिठी साखरसुद्धा घालू शकता, पण पिठी साखर जर घालायची असेल तर तेलामध्ये न घालता वरतून घालायची. आता अशा पद्धतीने याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी मकाचे पोहे घालणार आहे. जर आधीच यामध्ये मकाचे पोहे मिक्स केले तर बऱ्याचदा असं होतं की आपण जो मसाला घालणार आहोत तर तो बऱ्यापैकी मसाला या मकाच्या पोह्यालाच लागतो आणि मग चिवडा तेवढा टेस्टी लागत नाही. एखाद्या घासामध्ये खूप खारट किंवा तिखट लागतो, काही घासामध्ये मसालाच लागत नाही असं होतं. त्यामुळे सगळ्या मुरमुऱ्यामध्ये पहिले मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये मकाचे पोहे घालून याला मिक्स करायचं. हवं तर जेव्हा आपण मकाचे पोहे तळून घेतले तेव्हाच गरम असताना त्यावरती थोडंसं मीठ आणि मिरची पावडर घालून त्याला मिक्स करून वेगळं ठेवू शकता किंवा या पद्धतीने मिक्स करून घेऊ शकता. आता इथे मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतले. बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने झटपट आपण खमंग असा चिवडा तयार करून घेतलेला आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.